नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता हे रेल्वे फाटकाच्या इकडे हा कचरा टाकलेला आहे बघा, अतिशय मोठ्या प्रमाणात पाहू शकता तुम्ही. हे कपडे बिपडे सगळं टाकून ठेवलेलं आहे, दारूच्या बाटल्या बिटल्या सगळं असा सगळा कचरा टाकलेला आहे इकडे पाहू शकता. आणि आग लावल्यामुळे झाड पण जळालं आहे बघा, पाहू शकता. खजुराचं झाड होतं इथे, हे पण जळालेलं आहे. आग कोण लगायचं?
मालूम नहीं सर अभी.
ये कचरे का क्या तकलीफ होता है तुम लोग को?
होता है अभी, बास मारता है अभी, क्या बोलने का, सब डाल के जाते हैं अभी यहाँ के लोग.
हॅलो, तर हे कचऱ्याच्या वासाने लोकांना, नागरिकांना त्रास होईल. आणि जेव्हा इथे ट्रेन येते त्या टायमाला त्या वासाने उभं राहायला लागतं, ते फाटक पडलेलं असतं. जरा ग्रामपंचायत चंद्रपाडा यांनी पण जरा लक्ष द्यावं, कारण तुमचे पण नागरिक येऊन ते कचरा टाकतात, बरं ना, उदर का भी लोकांका डालता ना. तर ग्रामपंचायत चंद्रपाडा हद्दीतील लोकांनी पण येऊन इथे कचरा टाकलेला आहे. आणि महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती करतो की कृपया हा कचरा उचलावा, कारण हा तुमच्या हद्दीत टाकलेला आहे. वाद नको आपल्याला, पण जी घाण आहे, कचरा आहे, त्याने आरोग्य नागरिकांचंच खराब होणार आहे. आता पावसाचे दिवस येतील आणि हे काय डम्पिंग ग्राउंड नाही आहे. आणि नागरिकांनी बघा व्यवस्थितपणे इथं पेटवायची सोय केलेली आहे इकडे कचरा टाकलेला, म्हणजे आरोग्याला हानिकारक आहे. हा जेव्हा धूर होतो प्लॅस्टिकचा, त्याने फुफ्फुस आणि हृदय याला पण धोका असतो, कारण प्लॅस्टिक जळत आहे. तर कृपया याच्याकडे लक्ष द्यावे. आणि मी विनंती करतो की कोणी इकडे कचरा टाकू नये. तुमच्या हद्दीमध्ये जेव्हा चंद्रपाडा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये किंवा जुचंद्र महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जेव्हा तुमच्यासमोर गाड्या येतात कचऱ्याच्या, तेव्हा कचऱ्याच्या गाड्या टाका कचरा. नागरिकांना मी विनंती करतो, कृपया अशा प्रकारे घाण करू नका. आणि त्याचप्रमाणे महानगर महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती करतो की हा कचरा ताबडतोब उचलण्यात यावा आणि पुन्हा ते नागरिकांनी टाकू नये यासाठी काहीतरी प्रतिबंध करावं. धन्यवाद.